आगामी विधानसभा निवडणुका या 2 ते 3 महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. mahayuti आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष हे आपापल्या परीने कामाला लागले आहेत. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा ठाण्यात पार पडला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जोरदार बॅटिंग केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर अजितदादांनी हास्याचे फवारे उडवले. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राज्यपाल CP radhakrishnan यांच्या हस्ते ठाण्यात पार पडला. या प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित होते. CP radhakrishnan यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नुकतीच जबाबदारी स्वीकारली आहे. आज त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम होता. या कार्यक्रमात ajit pawar विनोदी मूडमध्ये दिसले. ते म्हणाले, आज एक आगळावेगळा कार्यक्रम होतोय. CP radhakrishnan यांचा राज्यपाल पदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. हे प्राध्यापक ढवळ यांच्यामुळे होतंय. या ठाण्याच्या ऐतिहासिक नगरीत खूप काही घडलंय. त्यात एक शेतकरी कुटुंबातील मुलगा येतो काय आणि काम करतो काय, त्यात नगरसेवक होतो, आमदार होतो, त्यानंतर मागे वळून पाहत नाही. मी 90च्या बॅचचा आहे, सगळे पुढे निघून गेले. शिंदेंना मुख्यमंत्री करणार असं कळालं, मला मुख्यमंत्री करणार असं सांगितलं असतं तर सगळी पार्टीच आणली असती, असं ajit pawar मिश्किलपणे म्हणाले. या कार्यक्रमात अजित पवारांनी शिंदे आणि फडणवीसांसमोर चौफेर फटकेबाजी केली. ते म्हणाले, devendra fadnavis यांची टर्म 99ची आहे, शिंदे यांची 2004ची आहे. मी यांना सिनियर आहे, मी 90चा आहे. मात्र हे सर्व पुढे निघून गेले. त्यांनी मला सांगितलं असतं की एवढे आमदार आणल्यावर मुख्यमंत्री करणार, मी तर पार्टीच घेऊन आलो असतो, असा पुनरुच्चार ajit pawar यांनी केलाय. दादांच्या या वाक्यावर जोरदार हशा पिकला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबाबत अजितदादा म्हणाले, लोकांच्या गराड्यात राहणारा हा मुख्यमंत्री आहे. मंत्रालयात कधी कधी आम्ही म्हणतो कॅबिनेटला खूप लोकांची गर्दी होते. माझ्या टर्म पासून अनेक मुख्यमंत्री झाले, मात्र सारखं गराड्यात मिसळून राहणारा असा मुख्यमंत्री पाहिला नाही. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची फिरकीही घेतली. ते म्हणाले, आज राज्याचे प्रमुख पद सांभाळत असताना ते त्यांच्या दरे या गावी जातात, तिथे शेती करतात, त्याचे फोटो काढतात, ते आम्ही पाहतो सोशल मीडियातून. मी देखील गावी असताना 6 वाजता शेतात जातो, मात्र आमचे फोटो येत नाही. त्यांच्यासारखी आमची फॉलोविंग नाही. आम्हीही शेतात काम करतो, पण व्हिडिओ फोटो कधी येत नाही, अशी फटकेबाजी ही ajit pawar यांनी केली.